पालकमंत्री बाबत चर्चा सुद्धा देवेंद्रजी गडचिरोज पालकमंत्री ते बरोबर आहे देवेंद्रजी पालकमंत्री झाले पाहिजे हे सुद्धा आमचा माझ्या सुद्धा प्रामाणिक मत आहे कारण की काहीतरी चांगला होऊ शकेल मागे सुद्धा ते सुरजागड इस्पातच भूमिपूजन झालं होतं त्या जमिनी आपण वगैरे दिला होता त्यावेळेला ते आले होते उपमुख्यमंत्री होते मुख्यमंत्री असताना त्यांनी पूजन केलं होतं आपला कोलसरीला आणि आज मुख्यमंत्री राहून त्यांनी पहिल्या टप्पाचा सुरू सुरू केला म्हणजे पहिल्या टप्पाचं जे प्रोडक्शन आहे त्याचा इनॉग्रेशन सुद्धा झाला आणि त्या दृष्टीने पालकमंत्री झाल्यानंतर थोडाफार आपल्याला म्हणजे जे उद्योगामध्ये आणखीन येणारे जे पुढचे जे माइन आहेत जे येणारे जे मायनिंग हब आपल्याला जे तयार करायचं आहे ते गडचिरोली जिल्ह्यामध्ये ते एक प्रामाणिक त्यांचा एक प्रयत्न आहे आणि त्याच्याकरता मी हा पहिलेच मी प्रस्ताव ठेवला होता की मायनिंग हब इथे गडचिरोला तयार झाला पाहिजे इंडिपेंडेंट म्हणजे जसं इथे नागपूरला आपला इथे आहे आपला काय म्हणतात त्याला मायनिंगचा मुख्य हा म्हणजे मुख्य ऑफिस इथे नागपूरला आहे परंतु आम्ही सांगितलं नागपूरला आम्हाला काय नाही आता इथे जे माझ्या क्षेत्रामध्ये जे सुरू आहे मायनिंग हा माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये मा आणि त्या दृष्टिकोनातून मायनिंग हब इथे तयार झाला पाहिजे इंडिपेंडंट इथे बॉडी तयार झाला पाहिजे जेणेकरून आपल्याला जे काय आपल्याला काम करता येईल डायरेक्ट त्या पासून तर मुंबईला आपल्याला डायरेक्ट हे झाला पाहिजे जेणेकरून निर्णय लवकरात लवकर झाला पाहिजे असं नाही त्यानंतर बांधणी आणि आदिवासींचा संपर्क काय योजना आहे राष्ट्रवादीची नाही जबाबदारी आता आमच्यावर आहेच आता आमच्या म्हणजे गडचिरोली जिल्ह्याच्या जबाबदारी आपल्यावर आहे आणि त्या दृष्टिकोनातून गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याला पक्ष बांधणीचं काम आपण करणार आहोत कारण की एक काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला आहे विधानसभेला आणि एक बीजेपीचा आलं आणि एक आपण आपला सीट आपण ठेवलेलं आहे त्या दृष्टिकोनातून तीन सीट मध्ये तीन वेगवेगळ्या पक्षाचे दोन महायुतीचे आले आणि एक आपला काँग्रेसचा आले त्या दृष्टिकोनातून पुन्हा आपल्याला बांधणी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत कारण की मागे पुढे जिल्हा परिषदच्या निवडणूक होतील तर त्या दृष्टीकोनातून जिल्हा परिषद सुद्धा आपल्या हातामध्ये ठेवणे गरजेचं आहे या दृष्टीने कामाला संघाच्या प्रचारकांचं कौतुक करण्यात आलं आहे विधानसभा निवडणुकीत गाफील राहिल्याची कबुली पण त्यांनी दिली आहे काय नाही ह्याच्यामध्ये पवार साहेबांनी जे अभिप्राय केला त्यांनी ते अभिप्राय म्हणजे वास्तविकता ते खरंच आहे कारण की ह्याच्यामध्ये मागच्या लोकसभामध्ये ज्या प्रकारे निवडणूक झाले त्याच्यामध्ये जा जा संघाचा जास्त प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये जा जा सहभाग नव्हता परंतु या वेळेला संघाचा फार मोठा सहभाग झाल्यामुळे आपण पाहतो की हा जे भरीव मतदान महायुतीला जे झालं आणि इतका मोठ्या प्रमाणामध्ये जे निवडून आले ते खरं म्हणजे संघाचाच प्रभाव आहे संघाचं कौतुक म्हणजे महायुतीच्या जवळ येण्याचा ना विचार नाही नाही आले तर चांगलंच होईल ज्या पद्धतीने आले तर चांगलंच होईल तुम्हाला काय वाटतं तुमच्या गटाला नाही माझ्या आता काय आमच्याकडे आता आणखी आमच्या बैठकी वगैरे आणखी सुरू व्हायचं आमदारांचा ते ज्या वेळेला ते आमच्याशी बोलतील त्या वेळेला आम्हाला थोडाफार काही हिंट आला तर आम्ही सांगू वापराला शरद पवारांचं संघाचं कौतुक त्यांच्याकडनं करणं याचा दुसरा राजकीय अर्थ काढला जातो की ते एनडीएच्या जवळ येण्याचा प्रयत्न करता काही चर्चा चा आहे सविस्तर सांगायचं तुम्हाला काय नाही सविस्तर म्हणजे सांगायचं म्हणजे ते एनडीएच्या जवळ येण्याचा प्रयत्न आहे का काय आहे हे मी काय सांगू शकत नाही परंतु पवार साहेब जे सांगतात जे काय त्यांचा म्हणजे निघतो म्हणजे अर्थ ते जे आहे निवडणुकीमध्ये जे संघाचा प्रभाव पडला ते तितकं खरं आहे दिल्लीतील दिल घडामोडी खासदारांना अजित पवार गटात येण्यासाठी आणि शरद पवारांनी बोलल्याचं त्याचं टायमिंग एकाच वेळेस दोन्ही गोष्टी समोर समोर येतात घडामोडी होत्या असं वाटत आहे सगळ्यांनी नाही आता राजकारणामध्ये सगळं आपण धरत असतो की टायमिंग पण त्या टायमिंग मध्ये काय अर्थ नाही कारण की मला वाटत नाही कारण की पवार साहेब आता सध्याच्या स्थितीमध्ये ते ताँग आमच्या महायुतीला सपोर्ट करतील पक्षाकडे काही त्यांचे ऑफर असल्याचे आरोप सुद्धा होतो नाही सध्या काय नाही तसं काय मला वाटत नाही की आपला आम्ही आपले जे आमचे अध्यक्ष आहेत पक्षाचे महाराष्ट्राचे तटकरे साहेब खासदार आहेत त्यांनी काय अप्रोच केला असा प्रकारचं टीव्ही मध्ये म्हणजे आपल्याच माध्यमातून आम्हाला कळलेलं आहे परंतु तुम्हाला वाटत नाही की अशा प्रकारचं काही कारवाई सुरू झाली अप्रोच केलं असं वाटते की नाही वाटते नाही अप्रोच नाही झाला काय वाटत अजित विधानसभेत आहे त्यावरून शरद गटाचे खास खासदार भविष्यात घेतील असं वाटतंय तुम्हाला मत परिवर्तन होईल त्यांचा असं वाटतंय वैयक्तिक काय वाटतं वैयक्तिक म्हणजे व्हायला हरकत नाही व्हायला म्हणजे ते आमच्याकडे आले तर त्यांचा फायदा होईल कारण की विकास कामे वगैरे त्यांच्या या लोकसभा क्षेत्रामध्ये होऊ शकेल आमच्या माहितीकडे ते आकर्षित झाले तर केंद्राकडून जे येणारा जे लोकसभेचे खासदार आहेत त्यांचे सुद्धा केंद्राचे निधी सुद्धा त्यांना मिळू शकेल तर हे सगळं निधीचा म्हणजे आपण खासदार बनून विरोधामध्ये राहून काही उपयोग होणार नाही ना। आणि सत्तेसोबत आपण राहिलं तर काहीतरी विकास आपल्याला या क्षेत्राचा करता येईल हे फार मोठा माझा तरी अभिप्राय त्याला धरून असं म्हटलं जात आहे कुठंतरी प्रफुल पटेल मंत्रीपद पाहिजे त्यामुळे ही धडपड चालू आहे जे जे शरद असलेले खासदार आपलं मंत्रीपद तर मागेच बोलले होते ते तो म्हणून परंतु ते काय आपल्याला त्यावेळेला काय झालं नाही परंतु त्यावेळेला शपथ घेतलं असतं तर मंत्री झालेच असते पहिला ह्याच्यामध्ये त्यानंतर तुम्हाला काय दादांचं काय दादा पहिले इथून अधिवेशन संपल्यानंतर ते स्वतः तिथे ताबडतोब जाऊन भेट दिला होता त्यांनी दादानी सुद्धा आमची आणि त्या दृष्टीने दादा ह्याच्यामध्ये काहीच नाही दादांच्या ते आमचे नेते आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जेव्हा जोपर्यंत मुंडे साहेबाचे मंत्री आहेत मुंडेजी यांचा जोपर्यंत त्यांना हे म्हणजे खरं काय खोटं काय जो ते जोपर्यंत त्यांना हे होत नाही म्हणजे मीडियाचा ह्याच्यावर आपण निर्णय देणं चुकीचं होईल कारण की फार मोठा मीडियामध्ये त्यांच्या विरोधामध्ये जे सुरू आहे ते ठीक आहे हरकत नाही तुम्हाला जे माहिती मिळते ते तुम्ही छापत राहता बोलत राहतं परंतु जोपर्यंत खरं काय म्हणजे त्यांच्यावर जोपर्यंत सिद्ध होत नाही गुन्हा म्हणजे ते सहभाग आहेत तोपर्यंत आपण त्यांना राजीनामा मागणं चुकीच होईल